नमस्कार, मी सुजाता, पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती आपल्या सर्व मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर सध्या गौरी ग गणपतीचा जो आहे तो उत्सव चालू आहे आणि आज गौरी जे आहे ते आवाहन आहे. तर त्याबद्दल मी आणि समीक्षा आम्ही दोघे आलेलो आहे गावाला, म्हणजे माझे आईवडील आहेत तर त्यांच्याकडे आलेलो आहे. तर सध्या गौरी गणपतीची जी आहे ती तयारी चालू आहे. तर काय केली तयारी, कशी केली तयारी ते आजच्या व्लॉगमध्ये पाहूया. आजचा व्लॉग जर आवडला तर जरूर लाईक करा, share करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा यापुढचे देखील असेच व्लॉग पाहण्यासाठी. आणि आपण पाहत असाल माझ्या मागे जी दिसते ते कारल्याची जी आहे ती शेती केलेली आहे, म्हणजे कारल्याची लागवड केलेली आहे. तर कशी वाटते ते देखील कमेंटमध्ये सांगा, कारण भावांनी हे कारल्याचं जे आहे ते पीक घ्या म्हणजे घेणार आहेत ते. तर कसं आहे अशा पद्धतीने जे आहे ते कारली सर्व खूप छानपैकी लागलेली आहेत, तर आपण पाहू शकत असाल. चला तर आता आपण पाहूया गौरी गणपतीची जी आहे ती आता गौरीची तयारी चालू आहे. आज गौरी आवाहन आहे, तर कसं गौरीचं स्वागत होतंय ते आजच्या व्लॉगमध्ये आपण पाहूया. चला तर आजचा व्लॉग जो आहे तो पुढे कंटिन्यू करूया. आवडला तर जरूर लाईक करा, share करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा यापुढचे देखील असेच व्लॉग पाहण्यासाठी. आणि खाली जे घंटीचं बेल आयकॉन दिलेलं आहे ते देखील दाबा, म्हणजे यापुढच्या व्हिडिओचं जे आहे ते नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. चला तर मग आजचा हा व्लॉग कंटिन्यू करूया. तर इथं गौरी वहिनीची चालू आहे तिळाच्या करंज्या बनवण्याची तयारी, कारण आमच्याकडे गौरी गणपतीच्या सणाला सर्व दिवाळीसारखेच आयटम बनवले जातात, कारण आम्ही विकत वगैरे काहीच आणत नाही. सर्व दिवाळीसारखे लाडू, चिवडा हे सर्व पदार्थ घरीच बनवतो. तर या ठिकाणी शीतल वहिनी, माझी आणि आईची लाडू बनवण्याची तयारी चालू आहेत. आमच्या गप्पा देखील भरपूर चाललेल्या आहेत, कारण मी खूप दिवसानंतर आल्यामुळे या ठिकाणी आमच्या गप्पा सुरू आहेत. आणि आता दिवस थोडासा मावळायला सुरुवात झालेली आहे आणि आता आम्ही थोड्या वेळातच इथं गौरी आवाहन करण्यासाठी आमची तयारी चालू होणार आहे. तर आता थोड्या वेळातच आईची जी जी आहे ती गौरी आवाहन करण्यासाठी तयारी चालू करणार आहे आई. तर इथं आपण पाहू शकत असाल आईची इथं गौरी आवाहन करण्यासाठी जी आहे ती तयारी चालू केलेली आहे तिने, कारण गौरीची सर्व तयारी जी आहे ती तीच करते दरवर्षीप्रमाणे, नेहमी यावर्षी देखील तिने केलेली आहे. तर इथं दोन्ही भाऊ जे आहेत ते आमच्याकडे असा छत वगैरे बांधला जातो, हे रेडीमेड छत आहे आणि तो तयार केला जातो. आता इथं गौरीपूजनाची तयारी चालू आहे. इकडे छताची देखील गौरीच्या छतासाठी तयारी चालू आहे. मागे वडील बसलेत त्या ठिकाणी. सर्व भाचे कंपनीची खूप गडबड चालू आहे. गौरी गणपतीचा सण म्हणल्यावरून सर्वत्र आनंद जो आहे तो मुलांना खूप चालू असतो. लाडू खाण्यात दंग आहे आमची सई.
इकडं गावाला आलं की धकाधकीच्या जे आहे ते जीवनापासून एकदम मोकळ्या हवेत आल्यासारखं वाटतं, एकदम फ्रेश वाटतं. आपण पाहू शकत असाल घरातलं जे आहे ते एकदम सगळीकडे मोकळी हवा आहे आणि खूप छान आणि प्रसन्न वाटतं गावाला आल्यानंतर. एक वेगळीच ऊर्जा मिळते. तर आता आमची चालू आहे गौरीपूजनासाठी तयारी. तर इथं मी रांगोळी वगैरे काढून घेतली, कारण ओट्यावरती गौरीची जी आहे ती पावलं उमटवून घेतली, मी रांगोळीनेच काढून घेतली होती.
काय म्हणली ग?
तर आमच्या आईला गौरी गणपतीच्या सणाची खूप हौस आहे. ती नेहमी गौरी गणपतीसाठी दरवर्षी एक एक वस्तू जी आहे ती खरेदी करत असते. असं तिने भरपूर सामान खरेदी केलेलं आहे. दरवर्षी तिला गौरी गणपतीला जे आहे ती नवीन नवीन वस्तू खरेदी करण्याची खूप हौस आहे. तर तिने मागच्या वर्षी देखील भरपूर जे आहे ते गौरी गणपतीसाठी खरेदी केली होती आणि यावर्षी देखील तिने भरपूर जे आहे ते गौरी गणपतीसाठी खरेदी केलेली आहे. कारण तिला खूप आवड आहे आणि खूप हौस आहे ह्या सणाची, त्याच्यामुळे ती दरवर्षी जे आहे ती ह्या सणाला खरेदी करत असते. आणि हा उत्साह जे आहे ते खूप म्हणजे उत्साहात आणि आनंदात हा सण जो आहे तो आमच्याकडे साजरा केला जातो. मुलांची खूप गडबड चालू आहे, गौरी घरी येणार त्याच्यामुळे.
त्यात तुमच्या इथं लाईट पण फुल नाहीये. ती तसली मरक्युरी अजून एक इकडं तरी घेतली का?
तर आपला देश स्वतंत्र होऊन जवळजवळ ऐंशी वर्षे झाले, पण ग्रामीण भागामध्ये खेडेगावामध्ये लाईटीच्या एवढ्या सोयीसुविधा नाही आहेत. तर त्याच्यामुळे आपण पाहू शकत असाल या ठिकाणी आम्ही एवढ्या कमी प्रकाशामध्येच ही सर्व गौरी गणपती जी आहे ती पूजा वगैरे आवरून घेतली. कारण अजूनही गावाकडे एवढ्या लाईटीच्या सुविधा ज्या आहेत ते उपलब्ध नाही आहेत. ग्रामीण पट्टा अजून म्हणजे तुमच्याकडे कसा म्हणजे लाईटीची सुविधा चांगली आहे का, तर असं कसं आहे ते कमेंटमध्ये सांगा. आमच्या इकडे तर अजून एवढी पण चांगली लाईट काही लाईटीची सुविधा नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही गौरीचं जे आहे ते आगमन अशा पद्धतीने कमी लाईट होती तर त्याच्यामध्येच केलं, त्याच्यामुळे व्हिडिओ या ठिकाणी क्लिअर दिसत नाही आहे.
यांना ढिलच पडून दिलं नाही मी, तरी पण अडीच वाजल्याशिवाय तुम्ही येणार. आधी शंकरपाळ्याचं मळून गेली, मग तेवढंच केलं बघ. आणि परत लाडू बांधायला आले.
तर आम्ही सर्वांनी पूजा वगैरे करून गौरीचं आगमनाची जी आहे ती पूजा सर्व फुलं वगैरे वाहून, तांदूळ वाहून गौरीच्या आगमनाची सर्व जी आहे ती तयारी केली आम्ही आणि गौरी आतमध्ये घेतल्या.
तेवढं कोण गावातले काल करंज्या कालच करून घेतल्या. करंज्या राहिल्या नाही बाया, म्हणला उद्या होणारच नाही आपल्याला करंज्या. करंज्या राहिलेले शंकरपाळ्या लाडू दुसरं राहिलेलं काय उद्या करायला येईल, पण म्हणलं
तर आमच्याकडे अशी वाजत गाजत जे आहे ते गौरी आतमध्ये घेण्याची पद्धत आहे. कारण गौरीचा सण म्हटलं की बायकांच्या मागे खूपच गडबड असते. दरवर्षीच त्यांना खूप मजा आहे, ते कामाचा लोड असतो. तर या ठिकाणी आमच्या सर्व चुलते आहेत, तर त्यांची चर्चा चालू होती की किती कामाचा लोड आहे ते. आणि आता थोड्याच वेळात गौरीचं जे आहे ते वाजत गाजत आम्ही आतमध्ये घेणार आहोत. सर्वांनी आरती वगैरे ओवाळून घेतली, गौरीची पूजा वगैरे करून घेतली आणि आता गौरी आतमध्ये घेण्याची आमची तयारी चालू आहे. तर जसं जसं रात्र होईल तसा तसा अंधार या ठिकाणी पडत चाललेला आहे. कारण गौरीचं जे आहे ते आगमनाची आठ वाजेपर्यंत तयारी होती आणि आम्ही हे सात वाजता मी हे शूटिंग घेतलेलं आहे. तर आपण पाहू शकत असाल अंधार पडायला सुरुवात झालेली होती. आणि आता थोड्याच वेळात गौरीचं जे आहे ते आगमन आम्ही करणार आहे सर्वांची पूजा आवरल्यानंतर. तर या ठिकाणी माझ्या पूजेची तयारी चालू आहे. आमच्याकडे असं वाजत गाजत जे आहे ते गौरीचं आगमन केलं जातं, त्यांचं स्वागत केलं जातं. तुमच्याकडे गौरी जे आहे ते आगमन आवाहन कसं केलं जातं ते कमेंटमध्ये सांगा. आजचा व्लॉग कसा वाटला ते देखील कमेंटमध्ये सांगा. तर आता आमचं गौरी जे आहे ते आतमध्ये घ्यायचं काम चालू आहे. आता आम्ही गौरीचं आवाहन करणार आहोत. तर अशा पद्धतीने आमच्याकडे गौरी आवाहन केलं जातं. वाजत गाजत आम्ही गौरी आतमध्ये घेतो. तर आमच्या घरचं गौरी आवाहन करून तिथली पूजा वगैरे करून नंतर आम्ही गेलो आमच्या चुलत्यांच्या इकडे. तर त्यांच्या देखील गौरी जे आहेत ते आतमध्ये घ्यायच्या होत्या, गौरीची पूजा वगैरे करायची होती. आणि तिथून आम्ही आमच्या घरून पूजा वगैरे आवरून आम्ही आमच्या शेजारीच आमचे चुलते राहतात, तर त्यांच्याकडे आम्ही गौरीचं जे आहे ते आवाहन करण्यासाठी आणि पूजा करण्यासाठी आम्ही आलो. तर हे आम्ही चुलत्यांच्या घरी आलेलो आहे आता आणि त्यांच्या तिथे पूजा वगैरे चालू आहे आता गौरींची. संध्याकाळचे सात साडेसात वाजले होते आणि त्याच्यामुळे गौरी जी आहे ते आमच्या चुलत्यांच्या देखील पूजा वगैरे करून आम्ही गौरी आवाहन केलं. सर्वांनी पूजा वगैरे केली, हळदी कुंकू वाहिलं ग गौरीला गणपतीला आणि आमच्या चुलत्यांच्या देखील गौरी ज्या आहेत ते आतमध्ये घेतल्या पूजा वगैरे आवरल्यानंतर.
काय बापूरावचं लगीन आहे, बापूरावचं लगीन आहे.
हे मला वाटतंय जुनं असतील.
तात्याच्या नादाला लागत जाऊ नका. हा, जुना इथं आपलं आणलं तर नवं जाणार.
तर मी देखील पूजा केली गौरीची, गणपतीची, कारण दरवर्षी तर यायला जमत नाही, पण आता यावर्षी मी गौरी गणपतीच्या सणासाठी माहेरी आलेले होते. तर इथं मी चुलत्यांच्या घरी देखील पूजा वगैरे करून गौरी आवाहन केलं.
लक्ष्मी कशाच्या पाया,
घर मालकाच्या पाया आली.
लक्ष्मी कशाच्या पाया,
गुराढोराच्या पाया आली.
लक्ष्मी कशाच्या पाया,
घर संसाराच्या पाया आली.
सोना चांदीच्या पाया,
बर सोना चांदीच्या पाया आली.
लक्ष्मी कशाच्या पाया.
लेकरा बाळाच्या पाया आली.
हा.
गौरी आवाहन केल्यानंतर म्हणजे आमच्या चुलत्यांच्या इकडं वगैरे पूजा वगैरे आवरून आल्यानंतर आम्ही नंतर रात्री गौरीचं जे आहे ते साड्या वगैरे नेसवल्या, त्यांचे दागिने वगैरे सर्व घालून सर्व जी आहे ते तयारी करून घेतली होती. तर रात्रीचे आम्हाला जवळजवळ एक वाजले होते ही सर्व तया तयारी करण्यासाठी. तर अशा पद्धतीने आम्ही सर्व गौरींची जी आहे ती तयारी केली. तर कशी वाटली आमच्या गौरींची तयारी ते देखील कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. यापुढचे व्लॉग पाहण्यासाठी आणि खाली जे घंटीचं बेल आयकॉन दिलेलं आहे ते देखील दाबा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन जे आहे ते मिळून जाईल. आणि गौरी गणपतीचं डेकोरेशन कसं वाटलं ते देखील कमेंटमध्ये सांगा. आवडलं असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्लॉगसोबत.
काढते तर रांगोळी.
तोपर्यंत सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. Bye bye, take care. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
Gauri मामीची चालली रांगोळी काढायची तयारी. झाली का रांगोळी काढून?